आज आपण बघतोय गुळ शेंगदाणा पोळी. खमंग व रुचकर अशी गुळ शेंगदाणा पोळी आपल्या सगळ्यांच्याच आवडीची आहे. त्याचबरोबर शेंगदाणा व गुळामुळं ती पौष्टिकही आहे. तर चला बघूया आपण ही पोळी कशी करायची. तर त्यासाठी साहित्य घेतलंय मी इथं 300 ग्राम शेंगदाणे व 200 ग्रॅम गूळ. तर गूळ थोडंसं आपल्याला कमी घ्यायचा आहे शेंगदाण्याच्या प्रमाणात. त्यानंतर मी इथं घेतले 4 टेबलस्पून तूप व फ्लेवर्ससाठी सुंठ बडीशेप ह्याची पावडर. तर सगळ्यात आधी गॅसवर कढई गरम झाली की आपण शेंगदाणे भाजायला घेतलेत. तर थोडा वेळ थांबत थांबत परतत परतत शेंगदाणे असे व्यवस्थित खमंग आपल्याला भाजून घ्यायचे. इथं बघा व्यवस्थित आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. ते आपल्याला पूर्णपणे गार करून त्याची टरफलं काढून घ्यायचे. टरफलं काढणं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही काढले तरी चालतील. आता ह्या शेंगदाण्याची टरफलं आपण पाकडून शेंगदाणे आपले स्वच्छ करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे स्वच्छ झालेले आहेत इथं. आता ते आपण मिक्सरच्या भांड्यात त्याचा कूट करून घेणार आहोत सारणासाठीचा. म्हणून मी इथं सगळे शेंगदाणे मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहेत. चला आपण कूट करून घेऊया. तर या शेंगदाण्याचा कूट इथं झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा असाच बारीक करायचा किंवा ह्याच्यापेक्षा बारीकही चालतो. आम्हाला थोडीशी भरड आवडते, ते दाताखाली खाताना गुळासोबत छान लागतं म्हणून. आता मी इथं घालून घेतला 200 ग्रॅम गूळ. गूळ खूप बारीक चिरा तुम्ही. इथं मी वापरलेल्या गुळाचे खडे दिसत आहेत व्हिडिओत, पण हा गूळ खूप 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 सॉफ्ट आहे म्हणून मी तसाच वापरलाय. तुम्ही खूप बारीक चिरून घ्या. इथं तुम्ही बघू शकता गुळाचं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे, म्हणून माझा गोळा इथं सारणाचा किती छान बनतोय. हे सगळं सारण आता आपल्याला एका ताटात घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ह्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं तूप घालायचं आहे आणि फ्लेवर्ससाठी जी मी पावडर बनवली आहे सुंठ, बडीशेप, वेलची आणि जायफळची, तीही आपण ह्यात घालून घेणार आहोत. ताटात सारण काढल्यामुळं आता ते सगळं मिक्स करायला आपल्याला सोपं जाणार आहे. जे मी मीठ, तूप आणि फ्लेवरसाठीची पावडर घातली ना, ती आता आपण मिक्स करून घेत आहोत. तिथं तुम्ही चमच्याने किंवा हाताच्या साहाय्यानेही ती मदत मिक्स करून घेऊ शकता. आता इथं आपल्याला सगळ्या सारणाचे लाडू बनवून घ्यायचे आहेत, जेणेकरून पोळ्या लाटतानाचा वेळ आपला वाचणार आहे आणि बोटं त्यावेळेला चिकट होणार नाहीत आपले, पटपट आपल्या पोळ्या लाटल्या जातील म्हणून आपण हे लाडू बनवून घेतले. आता आपण इथं मळतोय पोळ्यासाठीची कणिक. तर त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी मोठी आणि ह्यात घातलंय थोडंसं चवीपुरतं मीठ आणि तूप.
हे एकसारखं आता मळून घ्यायचं आहे. ह्या पिठात काही जण डाळीचं पीठही वापरतात, पण मी वापरलेलं नाही आहे. मी प्लेन गव्हाचं पीठ वापरले. आता ही कणिक आपल्याला घट्टसर मळून घ्यायची आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत, अजिबात मऊ मळायची नाही आपल्याला ही कणिक, घट्टसरच मळायची आहे. इथं तुम्ही बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे असंच आपण थोड्या वेळासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. एक 15 ते 20 मिनिटांसाठी आपण ही कणिक अशीच झाकून ठेवत आहोत. 15 ते 20 मिनिटांनंतर आपण ही कणिक आपले छोटे छोटे गोळे करण्यासाठी घेणार आहोत. तर ह्या कणकेचे आपण छोटे छोटे गोळे करत आहोत, कारण की पोळ्या लाटताना आपल्या सारणाचे गोळे आणि कणकीचे गोळे तयार असले की आपल्याला पटपट पोळ्या लाटून व भाजून होतात. तर इथं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत कणकीचे. इथं बघा मी सगळे गोळे करून घेतलेले आहेत. चला तर आपण पोळ्या लाटायला घेऊयात. तर पोळ्या लाटताना हा असा एक एक कणकेचा गोळा घ्यायचा आणि हातावर थोडं थोडं कोरडं पीठ लावून त्याला वाटीचा आकार द्यायचा आहे, जेणेकरून आपण सारणाचे जे गोळे बनवले आहेत ना ते ह्यात व्यवस्थित बसावेत, जसं व्हिडिओत दिसतंय तसंच. आता मी इथं गूळ व शेंगदाण्याच्या सारणाचा गोळा घेतलाय. तो असा अंगठ्याने दाबत दाबत पूर्ण कणकेच्या गोळ्यात पसरून घ्यायचा आपल्याला आणि अंगठ्याच्या व बोट्याच्या साहाय्याने ते सारणाचा गोळा त्या कणकेत आपल्याला व्यवस्थित पसरून घेऊन आपल्याला कणकेचा गोळा बंद करून घ्यायचा आणि कोरड्या पिठाने परत एकदा ते सारण हातावर थोडं गोल गोल फिरवत पसरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं सारण कणकेत व्यवस्थित पसरावं. आता आपण पोळी लाटून घेत आहोत. तुम्ही व्हिडिओत बघू शकता, अगदी तसंच तुम्हाला लाटणं फिरवायचं आहे कडेकडेनी, मध्ये जास्त लाटणं फिरवायचं नाही. मध्ये जास्त आपल्याला लाटण्याचं प्रेशर दिलं की पोळी फाटू शकते. इथं तुम्ही व्हिडिओत दिसतंय की मी भरलेलं सारण आणि शेंगदाणा गुळाचं प्रमाण परफेक्ट आहे, म्हणूनच आपलं सारण अगदी पोळीच्या कडेपर्यंत पोहोचलंय, अगदी मध्येच राहिलंय, पोळीपर्यंत गेलं नाही असं काही इथं दिसत नाही, जाणवत नाही. तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला ही पोळी आता नंतर हातावरही घेऊन दाखवते. दोन्ही बाजूनी आपलं सारण एकसारखं सगळीकडे पसरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. दोन्ही बाजूनी अजिबात सारण मध्येच राहिलंय किंवा कडेला गेलं नाही असं दिसत नाही, एकसारखं कडेपर्यंत पसरलेलं आहे. चला तर आपण ही पोळी आता भाजून घेऊया. तर इथं गॅसवरचा तवा तापला की आपण पोळी तव्यात टाकून घ्यायची आणि ह्या वेळेला गॅस आपला मोठा अजिबात ठेवायचा नाही, मीडियम टू लो फ्लेमवरच आपला गॅस असला पाहिजे. गूळ असल्यामुळं पोळी लगेच तव्याला चिटकायची शक्यता असते, त्यामुळं गॅस स्लो तर हवाच, पण उलातनंही आपण लावताना अगदी अलगद नाजूक हाताने उलातण्याने आपली पोळी एकसारखी भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंना तूप किंवा तेल लावून तुम्ही ही पोळी भाजू शकता आणि खरपूस अशी पोळी अलटीपलटी करत नाजूक हाताने भाजून घेऊन खाण्यास तयार आहे. तर इथं तुम्ही व्हिडिओत दिसतंय असं तूप लावून घ्या किंवा तुम्ही तेलही लावू शकता. बघा पोळी कशी छान फुगत आहे इथं. अशा प्रकारे तुम्ही सगळ्या पोळ्या तयार करून घ्या. मीही इथं सगळ्या पोळ्या लाटून भाजून माझ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, बघा किती छान झालेत पोळ्या. अशाच पोळ्या तुम्ही बनवा, खा, करा, आवडतील तुम्हाला नक्की. तर चला भेटूया अशाच काही रेसिपीसहित. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना बाय.